नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात सार्थक न्यूज. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक दहा मधून पिंपळगाव बहुल्याचे भूमिपुत्र इंजिनीयर प्रवीण नागरे हे आगामी नाशिक महापालिकेसाठी निवडणुकीची तयारी करीत आहेत. आपल्यासोबत स्वतः प्रवीण नागरे आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की आगामी नाशिक महापालिकेसाठी आपली काय तयारी असणार आहे. प्रवीण भाऊ, तुमचं सार्थक न्यूजमध्ये सर्वप्रथम खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये आपली कशी तयारी असणार आहे?
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी वेळ काढला आणि माझ्याकडे येऊन मी कशी निवडणूक लढणार आहे किंवा माझी निवडणुकीचं जे कामकाज आहे ते कशा पद्धतीने होणार आहे याची माहिती आपण या ठिकाणी घेतली. नाशिक महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि प्रभाग क्रमांक दहामधून मी निवडणुकीसाठी इच्छुक आहे. मागील अनेक वर्षापासून सामाजिक काम करत असताना विशेषतः मी शैक्षणिक क्षेत्रात असल्या कारणाने आणि समाजकारणाची आवड असल्यामुळे मी खरं तर ही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. आणि आपण बघू शकतात, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून हा पक्ष या ठिकाणी सत्तेत नसल्या कारणाने नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सत्ताधारी नाहीये, परंतु मला शक्य होतील त्या सगळ्या विषयांच्या संदर्भात महापालिका प्रशासन असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा इतरही जे काही विभाग आहेत त्या प्रत्येक विभागात पोहोचून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते निवेदन देणं, आंदोलन करणं, विविध गोष्टींचा पाठपुरावा करून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. आणि मी एक शिक्षित असल्या कारणाने मला जी फॅक्ट आहे ती माहीत आहे आणि लोकांच्या खऱ्या समस्या काय आहेत याची मला पूर्णपणे जाणीव आहे आणि त्याच अनुषंगाने लोकांच्या ह्या सर्व समस्या सोडवण्याच्याच हेतूने मी राजकारणात उतरलेलो आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत ही येणारी प्रभाग क्रमांक दहा मधली ही नाशिक महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती मी लढणार हे मात्र ठाम आहे.
भाऊ, या प्रभागाचा विचार केला असता वाहतुकीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, उद्यानांचा प्रश्न आहे. या प्रश्नांकडे आपण कसे पाहतात?
आपण बघू शकतात, मागील एक दहा दिवसापासून मी ह्या प्रभागातील समस्या संदर्भात एक मालिका सुरू केलेली आहे की प्रभाग क्रमांक दहा समस्यांचे माहेरघर, आणि ती वस्तुस्थिती आहे. जर आपण बघितलं तर रस्त्यांचा प्रश्न आहे, वर्षानुवर्ष तेच रस्ते, तेच खड्डे आणि पुन्हा तेच खड्डे बुजवणे, परत पुढच्या वर्षी पाऊस झाला की खड्डे पडतात. लाईटचा प्रश्न आहे. आपण शहरात असल्या का असूनही जर आपल्या प्रभागामधील एखाद्या कुठल्याही भागात दररोज जर लाईट जात असेल तर याचा अर्थ लाईटचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. त्याचबरोबर उद्यानांची परिस्थिती आपण बघू शकता. जे काही पंचवीस तीस उद्यानं ह्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये असतील सगळ्यांची अवस्था काय झालेली आहे. कुठल्याही उद्यानामध्ये आपण बघू शकतात मूलभूत सुविधा नाहीत. ज्या खेळण्या लावलेल्या आहेत त्या सगळ्या ते तुटून गेलेल्या आहेत. पेवर ब्लॉक चार पाच वर्षापूर्वी बसवले असतील त्याचा मेंटेनन्स झालेला नाही. कुठे पेवर ब्लॉक नाही, कुठे उखडलेले आहेत, कुठे काँग्रेस आहे, कुठे गवत आहे, कुठे काट्या आहेत, बोरी आहेत, बाबळी आहेत, असे खूप सारे उद्यानांचे प्रश्न आहेत. आणि या भागामध्ये जर खरंच विकास झालेला आहे, खरंच जर कामं झालेले आहेत, खरंच नगरसेवकांच्या निधींमधनं जर या प्रभागात विकास झालेला असेल, कामं झालेले असतील, तर मग आज समस्या का? म्हणजे याचा अर्थ असा होतो की फक्त सत्तेत यायचं, सत्ता उपभोगायची, आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी, आपल्या वैयक्तिक आपल्या उद्योगांसाठी, धंद्यांसाठी या पदाचा वापर करायचा आणि लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहे, ज्या गोष्टींसाठी लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, नगरसेवकाचं काम काय असतं? रस्ते, पाणी, लाईट, उद्याने ह्या छोट्या छोट्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत ह्या जर आपण सोडवू शकणार नसेल तर मग लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय कामं केले, हा माझा प्रश्न या ठिकाणी असणार आहे. आणि या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीच मी या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे.
प्रभागामध्ये महिंद्रासारखा मोठा कारखाना आहे, आपल्या अशोकनगर रस्त्यावरून त्याला मार्ग आहे. कारखाना राहावा ही सगळ्यांची अपेक्षा आहे, मात्र जो कंटेनरचा प्रश्न आहे त्याबाबत आपल्याला काय वाटतं?
मुळात कंटेनरचा प्रश्न उपस्थित होण्याची गरजच नव्हती. तर पिंपळगाव बहुला या म्हणजे अमृत गार्डन सर्कल, सुला सर्कल ते बारदान फाटा या रस्त्याला पॅरलल रोड जर पंचवीस तीस वर्षात आपण एकही तयार करू शकलो नाही तर याचा अर्थ या एका रस्त्यावरती लोड येणारच आहे. जर पंचवीस तीस चाळीस वर्षापूर्वी या नगरपालिकेची स्थापना झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या कालावधीत जर आपण एकही पर्यायी मार्ग जो पिंपळगावमध्ये आता आपण बघितला असेल तर डीपी प्लॅनमध्ये ह्याच रोडला तीन पॅरलल रोड आहेत पुढचे डीपी रोड, एखादा जरी रोड त्यावेळेस डेव्हलप झाला असता तर कदाचित इथली रहदारी कमी झाली असती, लोड थोडा डायव्हर्ट झाला असता आणि ह्या जो गर्दीचा रोड आहे जिथे रोज सायंकाळी दोन दोन तास ट्रॅफिक जाम होते, हा प्रश्न या ठिकाणी तयार झाला नसता. जर सातपूर आणि एम अंबड या दोन एम I D C मागील पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी आहेत, जर आपल्याला माहित आहे की इथे कंटेनर येणारच आहे तर मग या कंटेनरसाठीची पार्किंगची व्यवस्था ही महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी बरोबरच एम I D सीची पण जबाबदारी आहे. एम I D सीचा पाठपुरवणा पाठपुरावा पुरवठा करणं ही प्रशासनाची आणि स्थानिक लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. जर ती जबाबदारी आपण स्वीकारून जर याच्या आधीच हा पर्याय शोधला असता आणि त्यांची पार्किंगची व्यवस्था केली असती तर हा प्रश्न उपस्थित राहिला नसता. आजही आपण बघू शकता शिवाजीनगर, श्रमिकनगर, अशोकनगर, राज्य कर्मचारी, जाधव संकुल सगळ्या भागांमध्ये जे रहिवासी राहतात तेही ह्याच रस्त्याने जातात, जे कंपनीमध्ये जॉब करतात तेही ह्याच ठिकाणी जातात, इथून त्र्यंबक रोडला जे काही शाळा कॉलेजेस आहेत त्यांचे विद्यार्थी ह्याच रोडने जातात. जर सगळ्या गोष्टींचा लोड जर एकाच रोडवरती येणार असेल तर ट्रॅफिक जाम होणारच ना. कंटेनरमुळे ट्रॅफिक जाम हंड्रेड पर्सेंट होते. आणि माझा या ठिकाणी पुन्हा लोकप्रतिनिधींना हाच प्रश्न असणार आहे की मग आपण केलं काय? जर इतक्या वर्षात आपण हा प्रश्न सोडवू शकलो नाही, हाच रोड जर शंभर फुटी आहे, हा रोड वाइंडिंग झालेला का नाही? का बरं मग या रोडला डिवायडर आलेले नाहीयेत? का बरं या रस्त्यावरचे सगळे प्रश्न सुटत नाहीयेत?
तर याच अशा पद्धतीचा माझा प्रश्न असणार आहे. आणि हे कामं हे लोकप्रतिनिधींनी करून घ्यायला पाहिजे होते, पण लोकप्रतिनिधी हे सगळं करून घेण्यात सपशेल अपयशी ठरलेले आहेत असा माझा ठाम विश्वास आहे.
पिंपळगावमध्ये प्रत्येक पंचवार्षिकमध्ये नगरसेवक निवडून आले. पिंपळगावचा खऱ्या अर्थाने विकास झाला का?
मागील चार पंचवार्षिकपासनं पिंपळगाव बहुल्याला कायमस्वरूपी प्रतिनिधित्व मिळत राहिलं. मग ते वार्ड असू द्या, सिंगलचा, दोनचा प्रभाग असू द्या, तीनचा प्रभाग असू द्या, इव्हन तो चारचा प्रभाग असू द्या, प्रत्येक वेळेस पिंपळगाव बहुल्याला एक नगरसेवक असं प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. पण खरं सांगायला गेलं तर या ठिकाणी एकही नगरसेवकाने आपल्या कार्यकाळात पाहिजे तो विकास या ठिकाणी केलेला नाहीये असा माझा स्पष्ट यांच्यावरती आरोप आहे. आणि नुसता पिंपळगाव बहुल्याचाच नाही, जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आला असाल तर पिंपळगाव बहुला, अशोकनगर परिसर असेल, वास्तुनगर असेल, जाधव संकुल असेल, पहिल्यापासून हा वार्ड होता. सिंगलमध्ये पण जाधव संकुल, सातपूर कॉलनीचा काही भाग आणि पिंपळगाव बहुला अशोकनगर होतं. तीनचा वार्ड झाला तेव्हा हा भाग होता, दोनचा वार्ड झाला तेव्हा हा भाग होता, आणि आता चारचा वार्ड झाला तरी तोच भाग आहे. मग जर तोच भाग पिंपळगाव बहुला आणि परिसर तर बघायला गेलं तर पिंपळगाव बहुल्यापासून तर श्रमिक नगर पर्यंतचा जो परिसर आहे तो पिंपळगाव बहुला गावठाण आहे, म्हणजे पिंपळगावचाच एक भाग आहे. आजही आपण बघू शकता सगळे जे काही आहे तिथले डेव्हलपमेंटचे सगळे पिंपळगाव बहुला ह्या नावानेच डेव्हलपमेंट सगळी झालेली आहे. जर मग आपल्या गावाच्याच भागातले आपण प्रतिनिधित्व करत असू तर मग इथल्या समस्या आपण सोडवल्या का नाही? आणि जर समस्या सोडवल्या तर मग लोकांच्या रोज अडचणी का तयार होत आहेत? तर याचा अर्थ असा होतो की कुठल्याही लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं नाहीयेत आणि म्हणून प्रभागात समस्या ह्या शंभर टक्के आहेत.
हो, एक महत्त्वाचा प्रश्न. अनेक लोकांनी पक्ष बदल केले, मात्र तुम्ही शरद पवारांबरोबर एकदम निष्ठेने आहात. असं नाही वाटत का आपणही पक्ष बदलावा आणि बीजेपीत जावं, शिंदे गटात जावं आणि निवडून यावं? असा त्यांची हवा असताना तुम्ही एकनिष्ठतेने पवार साहेबांबद्दल बरोबर आहात.
नाही, याच्या मागं कारण असं आहे, माझे आजोबा स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे असतील, माझे आईचे वडील म्हणजे माझे दुसरे आजोबा स्वर्गीय पैलवान काशीनाथ बोडके असतील. मूळ म्हणजे माझं कुटुंब हे काँग्रेस विचारी आहे. काँग्रेसच्या विचारांसोबत आम्ही कायमस्वरूपी एकनिष्ठ आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर शरद पवारांसोबत कायमस्वरूपी राहणं, माझ्या आजोबांनी त्या काळात शरद पवार साहेबांना या जिल्ह्यात बोलवलं होतं, स्वर्गीय काशीनाथ बोडके यांनी. त्यावेळेस त्यांच्या गावातले दिंडोरी तालुक्यातले अनेक कामांचे भूमिपूजन माझ्या आजोबांनी शरद पवार साहेबांच्या हस्ते केले होते. आणि शेवटी एक निष्ठेच्या गोष्ट असते. मी कायमस्वरूपी जेव्हापासून मी सक्रिय झालो, माझ्या वडीलही काही काळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. मी जेव्हापासनं समाजकारणात सक्रिय झालो तेव्हापासनं माझ्या डोक्यात एकच होतं की आपण ज्या पक्षात काम करतो त्या पक्षात जर आपण प्रामाणिकपणे काम केलं तर पक्ष नक्कीच आपल्याला संधी देत असतो. आणि सत्ता, बी जे पी, शिं शिवसेना शिंदे गट या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे निष्ठा म्हणून मी या पक्षात आहे आणि मला माहीत आहे की माझा पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही. जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा माझ्या पक्षाकडनं नक्कीच ती संधी मला मिळेल आणि येणाऱ्या महानगरपालिकेत माझा पक्ष म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आपण बघू शकतात, मागच्या काही दिवसापूर्वी नाशिक शहरामध्ये सर्वपक्षीय बैठक झाली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्व एकत्रितरित्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि एक महत्त्वाचं आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सुरुवातीला इतिहासात पण तेच, वर्तमानातही तेच आणि भविष्यातही तेच, फक्त एकनिष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी आपण बघू शकतात आपल्या प्रश्नाप्रमाणे की राष्ट्रवादी काँग्रेसचा नगरसेवक आतापर्यंत एकदाही या भागात निवडून आलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. कायमस्वरूपी सातपूर भागामध्ये आपण बघू शकता की शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मधल्या काही काळात भाजपाचा तो बालेकिल्ला झाला. परंतु एक आहे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आता आमच्यासोबत आलेली मनसे, ह्या सगळ्यांची जेव्हा आपण एकत्र वज्रमूठ आपण बघू तर नक्कीच या नाशिक महानगरपालिकेत आपल्याला बदल हा दिसणार आहे. आणि महत्त्वाचं एक आहे की या सगळ्याच अनुषंगाने, आणि मी पक्षाची एकनिष्ठ असल्या कारणाने मला काही कुठल्या पक्षात जायचं नाही, मी कुठल्याही पक्षाचा दावेदार नाही आणि जे दुसऱ्या पक्षांमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत त्या पक्षांमध्ये किती गर्दी आहे आणि काही झालं तरी आज माझ्या पक्षाचा मी विभागाध्यक्ष आहे. मी या ठिकाणी पक्ष फुटीनंतरही माझी संघटना बांधून ठेवलेली आहे. एक पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी या भागात कायमस्वरूपी कार्यरत आहे. माझ्यासोबत माझे जे सहकारी जे पवार साहेबांचे एकनिष्ठ आहेत ते सगळे सोबत आहेत. आदरणीय शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांना पण खूप अशीच आम्ही आश्वासनं या ठिकाणी मिळाली, खूप त्यांनाही फोडण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा जेव्हा आमची मिटिंग होती तेव्हा त्यांनी सांगितलं की राजकारणात आपण खूप काही कमवलं, निष्ठा ही पुन्हा पुन्हा कमवता येत नाही आणि त्या निष्ठेमुळेच मी आज या पक्षात आहे आणि इथून पुढे याच पक्षात मी येणाऱ्या काळात पण कार्यरत राहणार.
हे होते इंजिनीयर प्रवीण नागरे. यांच्या म्हणण्यानुसार पक्षनिष्ठा ही फार महत्त्वाची आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.